अरे बाबू घुंगरू गेलाच नाही का तू घरी? हा अरे बाबू चप्पल नाही पायात, काही नाही, खुपट खापट रुताचे नाही या सोयाबीनचे. हार्वेस्टर कटाई केली ना आपण, माहित नाही का? पायात रुताचे ना बाबू. हा हे न- चांगलं नाही बरे, चप्पल नाही तुझ्या पायात, एखादं खोपट खुपसाचं पायात नाही अजून राजा काही होऊन जायचं. जा एका जागेवर बस बरं तिकडे जाऊन.
<laughs> हो नारायण काका काहीच होत नाही बोला मला, माझे पाय लय मजबूत झाले म्हणलं. आता काय आजच हिंडा लागलो का वावरात? रोजच माया वावरात तुम्ही बिना चपलीचा हिंडतो म्हणलं. माया वावरात किती खूप आहे तुम्हाला काय माहित आहे? काहीच होत नाही म्हणलं मला.
मला काय वाटते नारायण काका, याचे घुंगरूचे पाय लोखंडाचे असेल नाही तर त्या गोट्या गिट्याचे असेल, म्हणून ते याच्या पायाला काही खुपट गिपट होतच नाही. <laughs> नाही रे घुंगरू?
ए चेचा दादा माई मजा कुल्लो का तुले? माई मजा कुल्लो का? हा टिंगल उला लागला का तुम्ही टिंगल?
<laughs> टिंगल टिंगल बोलवा लागला का ले त्याची वाली. <laughs> ए बाबू घुंगरू जाय एका जागेवर बस बरं जाय.
ठीक आहे तुम्ही म्हणता तर बसतो, पण नारायण काका मायाला ते ते बाबाचे काम करताना पण तुम्ही ते ते मायाला ते मोठे बाबा ते माधवला माधवला आमचे वावर घेतो म्हणते ते काम करताना पण आमचे वावर देतात ना आम्हाला भेटून.
अरे बाबू घुंगरू तुला सांगितलं ना तू टेन्शन घेऊ नको, तुझ्या बाबाला सांगतो टेन्शन घेऊ नको म्हणा. अरे तुझ्याच वावर होय ते, त्याने लेकाला खोटे कागदपत्र तयार केले आणि तुम्हाला चिवत्या बनवा लागला ते, तुमचंच वावर होय ते, असा कसा घेते तुमचं वावर, लाता नाही खाणार आहे का ते? टेन्शन घेऊ नको, जाय आता जाय बस भाऊ बस मा तिकडे जाऊन जाय, पाय गेले लागन अजून तुझ्या टकल्यावर केसही नाही राजा, ऊन गिन लागन जाय.
<laughs> केस केस मायाले <laughs> निघतच नाही नारायण काका, खूप दिवस झाले. पण नारायण काका मग ते वावर माया चालू आहे का? म्हणजे मा बाबाचीच होय का? म्हणजे त्यांना खोटे खोटे कागदपत्र तयार केले नाही आणि आम्हाला खोटा बोल लागला की त्याचे वावर होय म्हणून है ना? बापले लय लय बदमाश आहे मग मायाला मोठे बाबा ते महादेवल्या माझ्या लेकाचा माझ्या त्याला तर गोताच मारतो फेकून लेकाले मी त्या पित्तलचं तर. हे बाबू घुंगरू झालं असं ना ते आलं पोती पुराण जाय पाय तिकडे जाऊन बस मस्त कोणत्या कांट्यात नाही एखाद्या सावली जाय उठ उठ बरं इथून हाकलू द्या मला ट्रॅक्टर. हो नारायण काका तुमच्या गोष्टी झाल्या असं धुवा साईडले.
तुला का भोपळा झाला का बे तू? हे जगण्या तुझ्या ट्रॅक्टर कुठं आम्ही कुठं, तू हकल ना मोकाड्यानं, आम्ही हको त्या मधात आडवा आलो का त्याले. हम्म, जास्त बोलतील का धसकट.
हो नारायण काका त्याच्यात काय आगो बोलत आहे, मला फिरवाच आहे, तुम्ही ज्या जागेवर उभे आहे ना तिथून ट्रॅक्टरचा गोल फिरवाच आहे मला.
आता आम्ही काय मेलो का बे? आमच्या गोल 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 ट्रॅक्टर फिरतो म्हणता का? कसं आहे बे तुला का जगण्या सांगरे का ते समजावून.
अरे आता नारायण काका त्याचं म्हणणं आहे की ब- त्याला इथून ट्रॅक्टर कल्टी मारायचा आहे, इकडून घ्यायचा आहे. ते तेवढी पट्टी झाली बा त्याची वाली नागरणं, आता इथून घेतो म्हणते जरा एक गॅप देऊन, समजलं आता? म्हणून आपल्या जवळून असा ट्रॅक्टर फिरून घेतो म्हणते ते, गोल गोल नाही फिरत म्हणते आपल्या मा- भोवताल, आपल्या जवळून असा आपण ज्या जागेवर उभा आहो ना तिथून ट्रॅक्टर असा गोल फिरवत डबल कोणत्यावर धुऱ्यावर नेतो, तिथून डबल मग सरळ नागरत आणतो म्हणते ते, असं त्याचं म्हणण्याचं आहे, असं आहे नाही रे जगण्या?
हा बरोबर आहे त्या तुला पटलं का लवकर? नारायण काकालाच काऊन नाही पटलं का?
हा, मी मला दिमाग नाही ना बे जगण्या, म्हणून मला पटलं नाही. ते आल्या या मित्राला लय दिमाग आहे त्याला, त्याला पटलं लवकर, मला दिमाग नाही, मग खराब करते फालतूचा. हगल मुगाला ट्रॅक्टर.
काय नारायण काका तुम्हाला एक शब्द तरी अगाऊ बोलू शकतो का आम्ही? हा असं मी म्हणलं का तुम्हाला दिमाग नाही आहे म्हणून? तुम्हाला कधीच म्हणू शकत नाही म्हणलं आम्ही. तुमचे उपकार आहे आमच्यावर नारायण काका, तुम्ही लय मदत करता आमची. आम्ही काहीच बोलू शकत नाही तुम्हाला. नाही रे त्या तुम्ही असं मनाला वाटून घेऊ नका की तुम्हाला दिमाग नाही बा असं मी म्हणलं. चुकूनही वाटून घेऊ नका, तसं मी म्हणलोच नाही, माझ्या मनाचा अर्थही नाही तसा. नाही रे त्या?
नाही तर काय नारायण काका तसं वाटून नका घेऊ तुम्ही म्हणाले. हा आ, मला दिमाग नाही एक टाइमले, पण तुम्हाला आहे म्हणलं.
हो नारायण काकाले लय दिमाग आहे पण मानतो बा मी पण नारायण काकाले. नारायण काका म्हणजे लय हुशार आहे, मास्तर आहे ना ले. आणि मास्तरले दिमाग लाईनाला आहे ना. आता मी बी मोठा झाला नारायण काकाच्याच शाळेमध्ये जाणार शिकायले आहे ना नारायण काका?
बरं बरं रप रप हगर रे बा हे जगण्या. आणि हे झालं की लगेच पण रोटावेटर मारायचं, लगेच पेरायचं आहे आपल्याला. हा हायगई नाही करायची. चाल द्या मग तुमचं काम तुम्ही, येतो त्या रंग्या मंग्याकडून मी. काय करताय पायतून लेगायचे, बिनचुकाड लेगायचे, काम चुकाड बनायचे, काहीच काम करत नाही ते. येतो त्याच्याकडून. हा चाल द्या तुम्ही. हो जा लयच बहीण बिंडो खायते रंग्या काका तर लयच मिळायला का जा उभाच असेल का तंबाखू घटत पा काम चुकाड वाना ती रंग्या फंग्या.
हा थांबू रे बुवा इथं जरासं सावलीत नी. काय ऊन होय का काय तपा लागली बहीण, हिवाळा होय का उन्हाळा होय तर बहीण असंच वाटा लागलं. हिवाळ्यात जर अशी ऊन तपत असन तर मग उन्हाळ्यात तर बाबा बाबा मरतोच ले का आपण ले का नाही रे. पाहिजो पाहिजो मरशीन ले का हा पाहिजो दम अटकाचा खोकलू खोकलू टपकशीन ले का इथंच.
अबे काय मशीन खराब गिराब झाली का बे तुया ऑटोची बे? अबे लेका अटक्या लेका बहीण, काय लेका ऑटो चालू करतो लेका तुया आला. अरे बंद कर ना ते आवाज. काय हसते गिदाड्या वाणी लेकाच रे.
<laughs> त्यापेक्षा सुद्धा हसतले का मी अनिल बाम.
बाबू तुला सैतालला वाटते हा, सैतालला वाटते तू हा, पाहिजे वाटते तुया कानपाटीतले का एक डोंबड्याले का? ते कुठं चाललं ते त्या डलडल्या का ए भामट्या? अबे रोडच्या मंदात नाही उभा राहिला ले का, तिकडं कुठं चालला बे? इकडे ये. आजी पोट्यानं लयच वकर आणला बहीण यावाल्या.
अरे बा मला जाऊ दे तिकडं, मला लई जोरात लागली. म्हणजे मनात काय अर्थ काय तुला? एक नंबर लागली का दोन नंबर सांग. अरे एकच नंबर लागली ना, एकच नंबर. एका मिनिटात आलो मी साईडले जाऊन. थांबा थांबा बरं मले, नाही तर पॅन्टातच व्हायची. ए, चुप राहा बरं तुम्ही आता दोघे पण, मला जाऊ द्या पहिले.
हा बरं जाय बा, जाय जाय करून ये. एक नंबर ये का दोन नंबर ये, पण लवकर जाय, नाही तर ते पॅन्ट वल्ला करशील, नाही तर भरवशील मारशील ले का वास. जाय तिकडं. पाहिजे जास्त दूर नको जाऊ ले का, गड्डे गुड्डे हाय पडशील त्या गड्ड्यात मोडून बसशील हात पाहिले का.
समजते रे बा मले, मले नको शिकू तू अनिल काका, मले शिकू नको तू.
काय असे बोलते पोट्टे उलटून. काय या पोट्ट्याले काही जगला नाही बा. आता तू कुठं चालला रे लेका याटो? हे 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 करत राहते लेकाचं गिदाड. इकडे वापस इकडे ये माझ्याजवळ. का खायचं काम आहे का तुले? लागली का तू जाऊन ये नाही तर मग.
अ, अनिल बा म्हणतो, अनिल काका मले ना दोन नंबर लागली, जाऊ का मी येतो एका मिनिटात? हा
अबे तर लेका खाता पिताच काय ले बे लेका हा? लगेच्या लगे लागते तुम्हाला, कोणाले एक नंबर लागते, कोणाले दोन नंबर लागते. तुम्ही खाणं पिणं बंद करा बरं, डोक्याला टेन्शन देत नका जाऊ मले. लेका बिन करून येत जा नाही तर सकाळीच फालतू आंधीची तर उन्हात तपा लागला माणूस बहीण, त्याच्यात टाइमपास. लवकर घरी गेलेलं तर बरं नाही का? इथंच लेकाच्या इथं तमाशा सुरू. जाय जाय लवकर. पाणी नाही काही नाही. आता तर तुम्ही असेच करता, झेंडू बाम झेंडू बाम, हिर हिरवा हारा बाम, पाणी नाही भेटलं तर गोट्यानं केलं काम. अशीच गत आहे तुमची तर.
बरं बा जा तुम्ही. हा थांबा थांबा इथंच थांबा तुम्ही. हा जाऊ नका. हा येतो आम्ही लगेच येतो.
काय गिदाडे मायात नशिबात आले रे लेकाचे.
लवकर या बे, नाही तर चाललो मी घराकडं. येत बसा मग मागून. लगायचा तमाशा कुठं पण.
काय भाऊ नमस्कार, कुठचे होय तुम्ही? हा कुठून आणले मेंढर, कोण्या गावचे होय तुम्ही? पाहिजे बा आमच्या म्हशीसाठी चारा चारा ठेवता जरासा, निकाल वरपून घेसा आणि तुमचं खाण घुसलं की पुरं वावर चेक करून नेते.
अरे नाही ना, चाराच नाही ना इथं, काय चक्कर आहे त्याच्यात नी. धनगरवाडीचं होय आम्ही, तिकडे चारा नाही म्हणून चला बुवा आता वावर नागर तेच म्हणते तर चारून घ्या बुवा म्हणलं, विचारलं मी आता तसं मालकाले, त्याच्यानंतरच टाकले बुवा आपण आपले मेंढर. असं विचारल्याशिवाय काम नसतो करत आपण.
हो का, विचारलं का मग काही हरकत नाही ना, पण पाहिजे बा माया म्हशीच्या जागेवर नका आणि तुम्ही तिकडे तिकडे चारा, माया म्हशीचा चारा व खाऊन घ्यायचे ते माया म्हशी कुठं जगन मग. हा जरा हकला तिकडे साईडला घ्या, तुम्ही तिकडे चारा मग इथं चारू द्या. कशा एक दिवस माया म्हशी जास्त जगाच्या तुम्ही जाजे इथंच वाट लावा लागली. जा तिकडे घेऊन जा तुमची मेंढर.
आता आहेच काय चारा, चरू द्या ना आता, इथं सगळा तर चारा संपलेला आहे.
तुम्हाला एकदा समजावून सांगलं तर समजत नाही का हो? तिकडे न्या म्हणलं ना तुम्हाला. हे जे वावर आहे ना ते नारायण भाऊचं वावर आहे म्हणलं, माझ्या लहानपणचा मित्रच होय ते, पण माझ्यापेक्षा मोठा आहे दोन वर्षात, म्हणून आम्हाला तिले इज्जतीनं नारायण भाऊ म्हणून लागते. जा तिकडे चारा बरं, तुमचं आलं ते मेंढर नाही तिकडे, नाही तर आवाज देईन मग त्याला दिन वावराच्या बाहेर हकलून तुमचे मेंढर रगेला करताना जेव्हा तुम्हाला प्रेमानं सांगायला लागलो तर समजत नाही का? जा तिकडे न्या.
अरे तसं नाही भाऊ, तुम्ही रागावता कायले, नेतो ना आम्ही. आता मी म्हटलं बा काही चारा नाही आता राहू द्या बा सर तिथं, बरं काही हरकत नाही, नेतो ना आम्ही तिकडं. आम्हाला काय दुरून दुरून या लागते राजू, आम्ही कुठं रगेला करणार आहोत? आमचं पोटा पाण्यावर जीवन आहे आमचं या मेंढराच्या भरोशावर. तर असं रगेला करल्यानं आमचं थोडी जमणार आहे. चारतो ना आम्ही तिकडं, ठीक आहे आम्ही जातो तिकडं, तुम्ही चारा इथं म्हशी.
काय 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 म्हणलं आता? पोटा पाण्यावर जीवन आहे. अरे पोटा पाण्याचा प्रश्न आहे असं म्हणा लागत असते तुम्हाला, तर बोलायची चव नाही हो धड. पोटा पाण्यावर जीवन आहे म्हणते. अरे पोटा पाण्याचा प्रश्न आहे, मेंढराच्या भरोश्यावर जीवन आहे असं म्हणायचं. काय बोलता राजू तुम्हाला तुमचंही समजत नाही.
<clears throat> तसं तसं बरं चारा तुम्ही म्हशी, मी नेतो मेंढरा हाकलत मायाला तिकडं. तिकडं तिकडं कोणत्यानं चालले जमते ना तिकडं यायचं आला मग अजून म्हणसान म्हणजे बा तिथंच काऊन चालले, आता सांगा बा तुम्ही.
नाही तिकडं झाले तर काही म्हणाय नाही मिळाली, पण इथून ने बा तू. हा जाय घेऊन जाय तिकडं. काय रे रामलाल, काय बस सुरू आहे तुमच्या दोघांच्या? मला तिथं ऐकू यायला लागलं. हा काय गोष्टी सुरू आहे तुमच्या? अरे काही नाही नारायण भाऊ, त्या म्हशीले जरासा चारा आहे बा इथं, ते सोयाबीनचं पल्लीला पुंजाना आहे ते खा लागले, म्हशी जगा लागले. म्या म्हणलं ते मेंढर तिकडे घेऊन जाय बरं, ते मेंढर इथंच भिडले की पुरं सपाचक करते ना. कशा माझ्या दिवस भरात म्हशी जगाच्या, तर ते मेंढर अर्ध्या घंट्यात मोकळे करते. म्हणून म्हणलं तू आले मेंढर त्या कोणत्यावर घेऊन जाय बा असं बोलत होतो मी त्याले. असं असं हो बरोबर आहे ना ते मग. हो मेंढरावाले भाऊ तिकडे कोणत्यावर चारा मस्त तिकडे आहे चारा, याच्या म्हशी जरू द्या इकडं. काही क- असे म्हणजे बस करायचं काम नाही झालं पाहिजे. जा तिकडे कोणत्यात जाऊन चारा मस्त आहे तिकडे तुमच्या मेंढराला चारा, जा चारा लवकर मग, नाही तर मग आता ते अन, ते पट्टी झाली की याच्यात नागर टाकते बरं ते. जा लवकर घेऊन जा तिकडं.
हो भाऊ, ने- नेतच होतो मी, आता नेतच होतो मी, चाललो चाललो मी.
आणि पाय तर बा तिथं सीताफळाचं झाड आहे हा, नाही तर कच्चे सीताफळ तोडून घाय घाय नेसान घराकडं. ते सीताफळ बहीण लय जपून ठेवले आम्ही. हा सीताफळाच्या झाडाला हात नाही लावायचा, आता सांग लागलो मी, नाही तर चालू देणार नाही, दिन हकलून वावरात बाहेर.
अरे नाही ना भाऊ, कशी गोष्ट करता तुम्ही? आम्ही असं म्हणलो कोणाच्या वावरात गेलो ना कायलेच हात लावत नसतो म्हणलं, आम्ही आमच्या मेंढरं चारतो चाललं जात असतो.
ते डायलॉग बाजी माझ्यासमोर नका करू, कालचीच गोष्ट होईना ते, तुमच्या त्याच्यातला असन कोणी ते अं, पोरगी आणि एक तिचा बापही होता सोबत. हा ते मेंढरा चारायला आले ते पोरगी मस्त मी पाच लागलो धरून, ते मस्त गेली त्या सीताफळाच्या झाडापाशी. पहिलेच मी सांगितलं बरं सीताफळाच्या झाडाला हात लावायचा नाही, पण तरी ते पोरगी गेली बाबा तिथं. आणि मस्त मी इकडं धर्राच माझ्या लक्ष नव्हतं असं तिला वाटलं, पण मी पाहतच होतो बरोबर बारीक नजरेनं. तोडलं बा तेवढ्या वेळात त्या पोट्टीनं सीताफळ, गेला हकलून म्या वावराच्या बाहेर. मग ओ ना तर चारू द्या चारू द्या, वावरातला मालही चोरून नेते, मग भलता रे काय आपल्याला. हं वावरातल्या अं, वस्तूला हात नाही लावायचा. माणूस एवढ्या भरोश्यानं चारू देते आणि तुम्ही राजीव आमच्यासोबत गद्दारकी करता, कोणतरी चारू देणार आहे का मग? म्हणून सांगा लागलो मी, कालचीच गोष्ट होईना, सीताफळ मा देखत चोरलं ना त्या पोट्टीनं.
काय गोष्ट करता मग? ते दुसरे असं दुसरं खाणं असेल ते, आम्ही नाही आम- आम्हाला त्याचे धंदे होतच नाही ते. हा आपण कोणाच्या वस्तूला हातच नसतो लावत, ते दुसरे असन कोणी.
हो तुमचं बरोबर आहे, मी असं नाही म्हणत की तुम्ही सगळे तसे आहे म्हणून. अरे तुम्ही काय असे न- साधे सुधे चालणारे लोक रस्त्यानं तेले जरी दिसलं ना तिथून येते काय धावत. ते सीताफळाच्या झाडातले सीताफळ तोडाले, म्हणजे किती लोकांची नियत खराब हो. शेतकरी एवढ्या आहे ना त्याले मोठं करते झाड, त्याला घरच्याले खाले सीताफळ सापडत नाही ना, बाहेरच्याच लेकाची तोडून नेते. मग मग राग नाही येणार का काय तुम्ही सांगा आता. हो ना तर काय दुसऱ्यासाठी लावलं का आम्ही ते लहानाचं मोठं केलं एवढं? आम्हाला आम्हाला स्वतः लावून आम्हाला खायला भेटत नाही, दुसरेच बहीण त्याच्यावर जगते. अरे किती डावतो ते वावरात नाही, ते मजूर नसते येत काय निंदा फिंदाले, तेच राजे हो, लिंब म्हणा जाम म्हणा ते रे, बस झोऱ्यात भरले की चालले, झोऱ्यात भरले की चालले, असं सुरू राहते. काय करणार आहे, परेशान झाला माणूस. नाही हो नारायण भाऊ? मग काय तर राजा, बरं चारा मग तिकडं कोणत्यावर चारा. हा
हा, ठीक आहे भाऊ, काय तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही बिलकुल तुमच्या झाडा फळाले कोण्या सीताफळाच्या म्हणा का अजून जामाचे आले म्हणजे कायलेच हात लावत नाही, तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही फक्त आमची मेंढरं चालतो, आमची मेंढरं धरले बस झालं बस. येतो मग, हा चालतो तिकडे नेऊन कोणत्यावर.
हा बस एवढंच पाहिजे आपल्याला, इमानदारीनं सगळं केलं ना लय चांगलं वाटते. ठीक आहे मग चारा तुम्ही. ए, अं, रामलाल, अं, मी चाललो त्या ट्रॅक्टर पाशी, तू पाहिजे आता इथं. हा येतो मी. हा, ठीक आहे नारायण भाऊ, या मग.
फायदा एखादी बाई जायची मलाच पण शिट्टी वाजवलं म्हणून झडपाची धरून <laughs> करार गोट्या आणतात घेणला देणं माय बी.